कोरोना काळामध्ये आपला जीव धोक्यात घालून आरोग्य सेवा देणाऱ्या आशा वर्कर यांना विनाशर्त किमान मानधन द्या, तसेच कामावर आधारित मानधन द्या, अशा मागण्यांचे निवेदन शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य यंत्रणेत मागील दहा वर्षांपासून आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तिका पदावर आरोग्य विभागाची सेवा करीत आहे. आरोग्य विभागाने आशा वर्कर यांना आजपर्यंत आशेवरच ठेवले आहे. आशा आपले कुटुंब बाजूला ठेवून गाव पातळीवरील गरजू व्यक्तींना आरोग्याची सेवा पुरवण्याचे निरंतर कार्य करीत आहे. त्याबदल्यात त्यांना तुटपुंज्या कामावर आधारित मोबदला दिला जात आहे.
तर यांना सर्वे करायचा होता आशा वर्करांना आणि त्या सर्वेचं त्यांना तीनशे रुपये पर डेज मानधन देण्यात येईल असं शासनाने म्हटलं होतं. त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित केलं, प्रत्येक सर्वे केला त्यांनी, कुठे पेशंट आलं निघालं त्यांना व्हिजिट देणं, त्या म्हणजे जेही प्रक्रिया होती ती पूर्ण पार पडली. पण शासनाने त्यांना तीनशे रुपये जेही पर डे देणं कबूल केलं होतं तर ते शासनाने अजूनपर्यंतही त्यांना दिलेलं नाही आहे.
मागणी काय आहे?
आता आमची एकच मागणी आहे की आम्हाला कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा आणि जेही आम्ही मोबदल्यावरती आहे, कामाचा मोबदला, जेवढं काम करेल त्या कामाप्रमाणे ठरलेला जो मोबदला आहे तेवढं मानधन, तेवढा मोबदला यांना मिळतो. तर आम्हाला मोबदला न देता फिक्स एक मानधन करावं, हे आमची सर्वांची मागणी आहे.
दिवसेंदिवस वाढत असलेली महागाई लक्षात घेऊन शासनाने आशा वर्कर यांच्या कुटुंबाच्या दैनंदिन गरजा याचा विचार करावा, अशी मागणी आशा कर्मचाऱ्यांनी केली आहे. कोरोना काळामध्ये कर्मचाऱ्यांकडून माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानाचा सर्वे करून घेण्यात आला, त्याकरिता त्यांना अतिरिक्त मोबदला दिला जाईल असे सांगण्यात आले होते, परंतु अद्यापही याबाबत कुठलाही मोबदला देण्यात आला नाही. आशा स्वयंसेविकांना विनाशर्त किमान मानधन लागू करा, मानधनाव्यतिरिक्त लोकसंख्येच्या प्रमाणात कामावर आधारित मोबदला द्या, अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या.
शासनाकडे तर मागण्या भरपूर आहे सर, परंतु आमचे जे दोन हजार होते ते आमचे आधीचेच दोन वर्ष आधीचे आता लागू झालेले आहे आणि तेही अर्धे मिळाले आहे, पण मिळ मिळते म्हणून माहीत आहे आम्हाला, शासनाचे पैसे कुठेच अडत नाही. परंतु सगळ्यात जास्त मला तर हेच म्हणायचं, बोलण्याचा काहीच प्रश्न नाही, आता सगळ्याजण बोललेले आहे आणि आम्ही निवेदन पण दिलेलं आहे. माझं एकच आहे, माझे कुटुंब माझी जबाबदारी, ह्या जर सर्वे आमच्याकडून करून घेतला, आमचा याला म्हणजे पूर्णपणे नकार होता की आम्ही का त्या पैशाची हे नव्हती, कारण आमच्या जीवाची आणि आमच्या आमच्या परिवाराची म्हणजे त्याच्यावर हे होती, कारण तो असा बेतणारा सर्वे होता की आमचे परिवारही त्यात धोक्यात होता. परंतु शासनानं आमचा तो सर्वे नकार नसतानाही नकार असतानाही करून घेतला का आमच्यावर प्रेशर आणून, आणि त्यात सांगितलं की तुम्ही तो सर्वे आम्ही न केला, पैसे आमचे समजा आम्ही जे मागितले होते तेवढे तर मिळालेच नाही, परंतु आमच्यावर फिडिंगची जबाबदारी लादून दिली आणि सांगण्यात आलं की आशाची जबाबदारी आहे. मग सगळे आशा ते भरू शकले असते की शासनाने म्हणजे ज्यांनी आमच्याकडून करून घेतलं त्यांनी सांगावं की आमच्यातली अशा आशा आहे काही की ते म्हणजे मोबाईल हँडलही करू शकत नाही, तर त्या त्यांना कशी काही जबाबदारी देण्यात आली फिडिंगची की त्या भरूच नव्हत्या शकत. बरं, पाच अशा हुशार आहे समजा एका पी एस सीच्या, तर मग बाकीच्या भरणाऱ्या आहेत, मग त्यांचं कोणा भरायला पाहिजे होतं? म्हणजे मुलांचाही समावेश त्या कामात सगळ्यात, म्हणजे जीवाची पर्वा करतानाही म्हणजे आमच्या कुटुंबाला आम्ही त्याच्यात सामील करा, पैशाची असन आणि तुमच्या मुलाकडून भरून घ्या, कोणाकडूनही भरून घ्या, म्हणजे हाही एक आमच्यावर अत्याचार झाला एवढ्या महत्त्वाच्या काळात. एवढंच मला बोलायचं आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.